नमस्कार यूट्यूब फॅमिली, वैशाली चव्हाण चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचा शिरा कसा बनवायचा दाखवते. एक फुल चमचा तूप, हे गव्हाचं पीठ 1 चमचा, 2 चमचे, 3 चमचे, 4 चमचे गव्हाचं पीठ. चांगलं भाजून घ्यायचं ब्राऊन होईपर्यंत स्लो गॅसवरती. मग छान भाजला, मस्त वास यायला लागला, ब्राऊन कलर झाला बघा त्याचा मस्तपैकी गव्हाच्या पिठाचा. आता ह्याच्यामध्ये टाकायचा गूळ, 4 चमचे घेतलेले ना आपण. हे माझ्याकडं पावडर आहे गुळाची, ऑर्गॅनिक. 4 चमचे टाकणार मी, कमी गोड असते ही. 3 चमचे बस होतात, पण 4 चमचे टाकणार. थोडा वेळ हलवणार असं. गरम पाणी घालणार, दूध पण घालू शकतो. लहान मुलांना खूप आवडतो, खूप खातात मुलं हे. पौष्टिक पण आहे, छान पण लागतो. हे बघा गरम पाणी मी टाकते आता. हे अशा गाठी सगळ्या मोडून घ्यायच्या, मोडतात सगळ्या गाठी मस्तपैकी. मेहनत करायला लागते थोडीशी. मेहनतीचं फळ गोड असतं, मेहनत केल्यावर ना सगळं चांगलं लागतं. हे बघा गाठी मोडल्या सगळ्या. आता हे होत आलं ना, आता ह्याच्यामध्ये मी टाकणार ड्रायफ्रूट कापून ठेवले ते, बदाम, काजू, पिस्ता असं. थोडीशी टाकणार इलायची पावडर, हे 1 चमचा इलायची पावडर.
हलवायचं मस्तपैकी. एकदम वडी पाडतो ना आपण, असे वड्या पाडायसारखं पण होतं. पण आम्हाला थोडासा नरम लागतो म्हणून थोडं पाणी मी घातलं आहे जास्त. दूध पण घालू शकता नुसत्या दुधामध्ये. एकदम पातळ पेस्ट टाईप पण बनवू शकता लहान मुलांना. त्यांना तर खूप आवडतं, लहान मुलं खूप खातात. गूळ द्यायचा त्यांना, लहान मुलांना. साखर दिली की अंगात खूप गरमी वाढते. बघा मस्त झालं ना. बघ किती मस्त झाला. गाठी बिटी सगळ्या मोडल्या, ड्रायफ्रूट टाकलं. आता थोडंसं तूप टाकायचं लाटला, थोडंसं टाकायचं. कसा वाटला गव्हाच्या पिठाचा हलवा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बनवून बघा. पौष्टिक आहे, लहान मुलांच्या टिफिनसाठी खायला मस्त लागतो. ह्याच्यात तुम्ही वड्या पाडल्या ना, थंड होऊन ताटाला तूप लावून त्याच्यात पसरवून वडी पाडले ना तरी आणि ड्रायफ्रूट टाकलं की एकदम सुंदर दिसतो, मस्तच, एकदम एक नंबर. बाय. माझ्या चॅनल बघितल्याबद्दल धन्यवाद. कसा हलवा झाला नक्की सांगायचं कमेंटमध्ये.